महाराष्ट्रामध्ये बघितलं तर परमेश्वर रणशूर पूर्ण वंचित बहुजन आघाडीमध्ये जरी विचारलं परमेश्वर रणशूर कोण आहे व आमच्या मतदार संघात तुम्ही गेले व आमच्या बौद्ध वस्त्यात गेले, परमेश्वर रणशूर कोण आहे, तर ते पूर्ण उत्तर तुम्हाला त्याच ठिकाणी देतील की कोण आहे कोण नाही. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी भरपूर प्रचंड मतदान मिळेल अशी आमची गॅरंटी.
आम्हाला सत्तेसाठी पळणारे नको, तर आमच्या हक्कासाठी लढणारे माणसं पाहिजे आणि ते परमेश्वर दादा रणशूर करतीलच ही आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि ते पुढे जातील ही आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी नागेश कारगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी आहे गोरेगाव पूर्व आर्य कॉलनीमध्ये आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार परमेश्वर अशोक रणशूर यांची या ठिकाणी प्रचार सभा पार पडली. प्रमुख वंचित बहुजन आघाडीचे जे आहेत बाळासाहेब आंबेडकरजी स्वतः या ठिकाणी आले होते. उत्तर पश्चिम जिल्ह्यातली पहिली सभा, दणकेबाज सभा पार पडली. जवळपास हजारोपेक्षा जास्त संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदारगण उभा होता. त्यासोबत महाराष्ट्राची प्रसिद्ध अशी गायिका कडूबाई खरात यांनी सुद्धा कार्यक्रम सादर केला आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार परमेश्वर रणशूर यांना मतदान करण्यासाठी आग्रह केला. माझ्यासोबत परमेश्वर रणशूर सर, काय सांगाल, कशा प्रकारे बघता शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुकीचा हा प्रचार आणि आज तुमच्या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये दणकेबाज सभा, काय सांगाल?
बघा, आज पहिल्यांदाच या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये जी निवडणुकीची वंचित बहुजन आघाडीची सगळ्यात मोठी सभा या ठिकाणी पार पडली आणि आज जनतेने दाखवून दिलं, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिले की आज खरंच उत्तर पश्चिम जिल्ह्याची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे व आपला निश्चय विजय या ठिकाणी निश्चय व झालेलाच समजून आपण या ठिकाणी काम करत आहोत.
पाहिलं गेलं की वंचित बहुजन आघाडीच्या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी होते, पण त्या गर्दीचं रूपांतर मतदानामध्ये होताना किंवा मग विजयासाठी त्याचा उपयोग होताना दिसत नाही. आता ते जे समीकरण जे आहे ते त्यांना येणाऱ्या दिवसात किंवा मग या लोकसभेमध्ये बदलताना पाहिले जाईल.
बघा, तुम्ही आपण 2019ला बघू शकता, जवळपास 45 लाखाच्या घरात मतदान आम्ही त्या ठिकाणी घेतलं. गर्दी, कारण की जसं जसं आता 2019ला आमचं वार्ड बांधून नव्हता, काही तालुके नव्हते, काही जिल्हे नव्हते, पण आज या ठिकाणी जिल्ह्यात, वार्डात आणि बूथ कमिटीपर्यंत आमची बांधणी झाली आहे. त्यामुळं आमची ताकद वाढली व एक मजबूत पक्ष म्हणून या ठिकाणी या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये खरंच एक नवीन पक्ष उभारून आला असं मी मानतो.
दोन तगडे उमेदवार तुमच्यासोबत आहेत, दोन तगड्या आघाड्या तुमच्यासमोर आहेत. महाविकास आघाडीचे अमोल भैया कीर्तिकर खासदारांचे सुपुत्र, महायुतीचे आमदार स्वतः रवींद्र वायकर या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. वाटतं लढत सोपी नाही, लढत अवघड आहे.
बघा, आपण या ठिकाणी बघू शकता की तुम्ही जसं बोलले दोन तगडे उमेदवार आहेत, त्यामुळेच बाळासाहेबांनी या ठिकाणी या उत्तर पश्चिम जिल्ह्यात एक त्याच्या टक्करला तगडा उमेदवार म्हणून माझी या ठिकाणी नेमणूक केली.
तुम्ही सांगितलं तुम्ही सांगितलं, तगडे उमेदवार म्हणून तुमची निवड केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने या अगोदर ॲडव्होकेट संजीव कलकोर यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केली होती. नंतर निर्णय बदलला आणि उमेदवार सुद्धा बदलला. काय वाटतं, वंचित बहुजन आघाडीचा निर्णय बदललेला, उमेदवार बदललेला, तुम्ही स्वतः सांगताय की तगडे उमेदवार, निर्णय बदलण्यासाठी उशीर झाला आणि झालेला उशिराचा थोडं कुठं नुकसान?
नुकसान आम्हाला असं वाटत नाही कुठं नुकसान झालंय आणि मी स्वतःही मुंबई प्रदेशचा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचा आहे. त्यामुळं सर्व जबाबदाऱ्या व पक्षात काम कसं करायचं आहे, निवडणुकीत काम कसं करायचं, उमेदवाराचं काम कसं असते, सर्व आम्हाला माहिती आहे. मागची 2019ची निवडणूक आम्ही बघितली, त्यावेळेसही मी पदाधिकारी होतो. पण आता जसं आम्ही सांगितलं की भरपूर पक्ष मजबूत झाला व मी सध्या मला जवळपास 2 वर्ष होऊन मुंबई अध्यक्षावर पक्षाचं काम एकदम मी नियमितपणे व स्वाभिमानाने करतो.
नियमितपणे स्वाभिमानाने करता. शेवटच्या टप्प्याची निवडणूक, शेवटच्या 48 तास या प्रचारासाठी उरलेले आहेत. 48 तासामध्ये काय मोठा बदल घडवून आणण्याच्या प्रयत्नात, कारण मतदार तुमच्याकडे आकर्षित झाले पाहिजेत, काय सांगा?
बघा, मतदार आकर्षित आपण जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर परमेश्वर रणशूर पूर्ण वंचित बहुजन आघाडीमध्ये जरी विचारलं परमेश्वर रणशूर कोण आहे व आमच्या मतदार संघात तुम्ही गेले व आमच्या बौद्ध वस्त्यात गेले, परमेश्वर रणशूर कोण आहे, तर ते पूर्ण उत्तर तुम्हाला त्याच ठिकाणी देतील की कोण आहे कोण नाही. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी भरपूर प्रचंड मतदान मिळेल अशी आमची गॅरंटी.
भरपूर प्रचंड मतदान मिळेल अशी आमची गॅरंटी आहे. बहुतेक त्याच्यामुळेच की काय उमेदवार बदलला आणि ॲडव्होकेट संजीव कलकुरी यांच्याऐवजी मुंबईचे प्रदेशाध्यक्ष संजीव कलकुरी परमेश्वर रणशूर यांना या ठिकाणी उमेदवार दिली. आता सांगतो मी नागेश कानगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी. धन्यवाद.